हाय सगळ्यांना, शुभ सकाळ. माझ्या न्यू ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत. तर सकाळी सकाळी चालू आहे बंधूचं पंप धुणं. बं बंधूले जायचं आहे वावरात फवारा मारायला. सकाळीच सकाळीच काहून जातात हे मला काही माहीत नाही अजून कारण, पण सकाळीच चालू आहे फवारा मारणं, बंधू फ पंप धुणं बंधूचं फवाऱ्याचं. आणि चला तर मग बाहेरचं वातावरण एकदम मस्त आहे आज सकाळी सकाळी. बा गावचं वातावरण आहे हे. चला मग घरात काय चाललंय दाखवतो तुम्हाला. रोजचाच कार्यक्रम आहे तो. कुठं चालली हो तू? आणि घरात चालू आहे आज बंधू सकाळीच वावरात चालले म्हणून नाश्त्यासाठी पोहे. आणि आमची डोंबडी पा पोहे खाते वाटते ते बी. हवा खाते का वा? आणि आपल्या बायाची बी झाली झाडझूड सकाळी सकाळी, मस्त बसल्या ते आता. आणि बाकी काही नाही. बंधूची पंप पंप धुवून झाला आता. नाश्ता केला की बंधू जातात सकाळी वावरात. आणि सकाळी वावरात गेल्यावर तिकडून पंप मारून म्हणजे फवारा मारून आल्यावर जायचं आहे ढोरं घेऊन. दाखवतोच तुम्हाला मी व्हिडिओ पाहता. बंधूले आला होका पाण्याचा, कारण की आमच्या गावात नळच नाही येऊ राहिले. तर मग हे असं पाणी द्यावं लागते आम्हाला शेजाऱ्या पाजाऱ्याले. झाली मशीन चालू. आणि शेजारी पाजारी म्हणजे घरात याचं कामच नाही, कारण की पाईपच पुरत नाही आमचा इकडे गेट लोक इकडे. तर मग तिकडून टाकला पाईप वरून खाली, तिकडून बाहेर. आणि चालू आहे आता शेजाऱ्याला आमच्या घरचं पाणी देणं. एक कोटी कोटी भरून नेतात ते मग हांड्या भरण्यानं हांड्या भरण्यानं. आणि लागल्यास आम्हाला नळाचं पाणी भरू देत नाही ना, आम्हाला नळाचं कनेक्शनही घेऊ देत नाही. पण नळ नाही आले की मग बरोबर येतात पाणी मागायला शेजारचे पाजारचे. एवढे खतरनाक आहेत आमच्या शेजारी पाजारी बी लोक. पण आम्ही तसं काही हे करत नाही. पाण्याचा धर्म असते तर मग पाणी आम्ही देतो सगळ्याले, भले आम्हाला नळ घेऊ द्या की नका घेऊ देऊ. तुमचं पाप पुण्य तुमच्याजवळ, आमचं आमच्याजवळ. चला मग या नाश्ता करायले आणि चहा घ्याले. कांदे कांदा पोहे गरम गरम मस्त. आणि इकडे चहा चालू आहे. ज्याला चहा आवडते ते चहा पितात, ज्याला पोहे खायचे असले ते पोहे खातात. आणि मला घ्यायचं आहे आता साखर पाणी.
कोणतरी म्हटलंय ना की माणसाले जीव लावल्यापेक्षा जनावराला लावा. हे पहा आमचं जनावर, हे पहा कसं वर येऊन बसलं. आणि आता जर मी पळाली ना बाहेर, आता जर मी बाहेर गेली ना तर हे बी बाहेर येते. आणि परत जर मी काही अति आली तर ही बी येते. चालो चाल चालवा चाल पा चाल ये चाल चालवा. हा हे पाट हे डोंबडी. चला मग चला, आता झालं बकऱ्याले पट्ट्या लावायचा कार्यक्रम चालू आमचा. चला मग आता लावतो बट बकऱ्याले टेप, कारण बकऱ्याचा टाईम झाला टेप लावायचा. बकरीले दूध पाजून घेतो पिलाले. हे बैल जात नाही का वावरात आज?
हा
बैल
बैल तो वावरात गेला ना.
कोण आलता का फोन द्यायचा?
बंटे काय नाही मग गेला मग बैल बैल धावत
बैल घरीच आहेत का मग?
बैल घरीचा
झाले सगळे वावर वावर झाले सगळे घरातले काम सपाचक. आणि इकडे चालू आहे आमचे भांडे घासणं. आणि बैल घरीच आता आज या सरकारच्या नादी लागू नये, जीवाले वैताग येते सारा. कारण की दोन तीन दिवस पहिले सर्वेसाठी फोन केला होता, तर त्या दिवशी काही आले नाही. आज डबल फोन केला की या सर्वेले येतो म्हणून. ते सौर पंपाचा सर्वे करत करतात ते. आणि आज ढोरं घरीच आहे तिन्ही बैल, कारण की बंधूले सर्वे करायला जावं लागते वावरात, तर मग ढोरं घेऊन नाही चालत. ते लोक बी इकडे इकडे तिकडे त्रास देतात. ते बैल घरीच आहेत आणि हाय बैल घरीच आहे. यायला चारा पाणी केलं का हो?
काय त्यानं काय केलं गेला पाणी पाजलं काय? हा बाई पाणी पाजलं काय?
हम्म. बंधू पयाले वावरात बघा, ढोरायचं चारा पाणी न करता. त्याला माहीत आहे घरी तीन तीन बाया हात, त्यातली एक तर कामाची होईनच, म्हणजे एक तर पाणी पाजीनच ढोरायले. म्हणून बंधू गेले आता सर्वे करायले. या सर्व्याचा घोर काही जाते काय माहीत. सतरा खेप सर्वेस करायला जा, बैल एक दिवस घरी आणि एक दिवस वावरात. यायचं चालते आम्ही ढमक्या ठिकाणी आहो, टमक्या ठिकाणी आहो. तुला काय डोळ्यात टाकू का?
टाकली डोळ्यात बाया.
बाहेरच होती वाटते आता लोक बसेल.
हो.
चल मग पाणी पाजून घेऊ का आता? कोणीच नाही घरात तर कल्ला करू राहिली हो. मग आनंदी आली का शाळेतून? हा पेते की नाही पाणी आता?
काय
याले अर्धा घंटा लागते, लय राहून राहून पाणी पिते तो. काही फोडला का? हे असा पाईप टाकून पाणी पाजायला लागते बैलाले. हा आमचा एक तर पिते घरचा बैल पाणी, पण त्याले लय थांबा लागते. लय राहून राहून काही पाणी पिईन तो मिचक मिचक तवा कुठे मग टप उचलून न्या खरा. ऊन नाही म्हणून बरं आहे, नाही तर उन्हातच तपा लागते, उभं राहावं लागते त्याचं पाणी प्यायला. असल्यावर पण शेण लय पडते एवढं शेण. आता काही काढत नाही ते संध्याकाळला. हा
नको काढू.
संध्याकाळी एक बार झाडून झाडझूड केली की झालं मग.
तुझं फुलं टाकलं की फावडा कमी होत.
दे आणि मीच घेतो काढून.
टप घेऊन पहिले.
टप घेतं का लंगडू महाराजला? हो इकडे.
घरी का?
त्याले देवा उष्ट पाणी उष्ट हे बिमार आहे तर सगळं उष्ट उष्ट, चारा उष्टा बकरायचा, पाणी उष्ट ते रे बाबा.
कामाचा राही राहिला सर्व उष्ट उष्टच नाही.
हम्म. चारा टाका लागते ना आता.
कारण नाही टाकत.
हो तर येईन ना वावरातून लवकरच.
येणार आहे तो. हे हे मुज्जर बैल आहे पकडी.
बरं झालं आता इकडे आगून नाही राहिली. चल निरा कानाडाईच असते ना पाणी चारा घरी असले की ते काऊन नाही पाणी पिईन बिचारा. या बाईले काय हगाम लागला आळलाव्याचा. आता काय हिच्या जवळच बसाव का सगळेजण? काय वा काऊन कल्ला करू राहिली? हा ना अति अतिच हाव ना अतिच हाव ना, शांत राह ना. झाले दोन नाही वाजले तर पाण्याचं चालू. हा एक दिवस खाली गेला फक्त, आणि आता डबल झालं पाणी चालू आहे. सगळे कपडे लत्ते न्याय लागले अंदर. अजून जेवायचं राहिलं नशा पाण्यात. आता बकऱ्या घरी येतात का काय, डबल त्याले बांधा आणि करा ते इथं घरी मग चारा पाणी. एवढा वैताग आणला या पाण्यानं की लय एवढा अभाय आला की घरात तर एकदम अंधार पडला, अंधार पाण्याचा. लाईट लावून जेवण करावं लागते आता. तर या मग जेवायला. आज जेवणात आहे मस्त मिरचीची भाजी, हिरवी मिरचीचा ठेचा, कांदा आणि पुरणाची पोळी अर्धी, कारण मला आवडत नाही जास्त गोड.